करमाळा तालुक्यातील एकशे आठ ग्रामपंचायतींच्या सरपंच पदासाठीची सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठीची आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. करमाळ्यातील अथर्व मंगल कार्यालयामध्ये सदर सोडत प्रक्रिया ही तहसीलदार शिल्पाताई ठोकडे यांच्या नियंत्रणाखाली पार पडली. यावेळी कोणत्या ग्रामपंचायतीसाठी कोणत्या संवर्गाचे आरक्षण पडलेले आहे त्याची माहिती या भागामध्ये आपण घेणार आहोत. सर्वसाधारण जागा असलेल्या एकूण तेहतीस ग्रामपंचायती आहेत. त्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. कावळवाडी, भिलारवाडी, कुंभारगाव घरतवाडी, दिवेगव्हाण, पारेवाडी, जिंती, कात्रज, टाकळीरा, खातगाव, कोर्टी गोरेवाडी, हुलगेवाडी, कुस्करवाडी, वंजारवाडी, विहाळ, अंजनडोह, खडकी, तरडगाव, बोरगाव, हिवरवाडी, रोशेवाडी, पांडे, खांबेवाडी धायखिंडी, मिरगव्हाण, हिवरे, अर्जुन नगर, सरबडोह, कुंभेज, केडगाव, कुगाव, वांगी नंबर एक, वांगी नंबर चार भिवरवाडी, पांगरे, वरकुटे, केम, बिटरगाव वांगी आणि सातोली. अशा प्रकारच्या तेहतीस ग्रामपंचायतींचे सरपंचपद हे सर्वसाधारण जागेसाठी घोषित झालेले आहे. तर सर्वसाधारण महिला आरक्षण असलेल्या ग्रामपंचायती एकूण तेहतीस असून त्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. रामवाडी, पोमलवाडी, केतूर, सोगाव, सावडी, लिंबेवाडी, वीट, पोंधवडी, उंदरगाव, जातेगाव, बाळेवाडी, कामोणे, वडगाव उत्तर, वडगाव खुर्द, भोसे, देवीचा माळ, हिसरे, निमगाव हवेली, सालसे, आळसुंदे, नेरले, कोंडेज, वरकटणे, जेऊर, लव्हे, वांगी नंबर दोन, वांगी नंबर तीन, वडशिवणे, कविटगाव, सांगवी, कंदर, हिंगणी आणि गुळसडी. अशा प्रकारच्या तेहतीस ग्रामपंचायतीचे सरपंचपद हे आता सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झालेले आहे. तर अनुसूचित जाती सर्वसाधारण जागा असलेल्या ग्रामपंचायती या सहा असून त्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. घारगाव, सौंदे, दहिगाव, शेलगाव वांगी, मलवडी आणि उमरड. याशिवाय अनुसूचित जाती महिलांसाठी जागा असलेल्या ग्रामपंचायती या सहा असून त्यांच्यामध्ये वाशिंबे, देवळाली खडकेवाडी, फिसरे, साडे, शेलगाव क आणि पाथर्डी या ग्रामपंचायतींचा समावेश आहे. तर अनुसूचित जमाती सर्वसाधारण जागा असलेली एकमेव ग्रामपंचायत असून ती ग्रामपंचायत पुनवर ही आहे.
तर नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण जागा असलेल्या एकूण ग्रामपंचायती या चौदा असून त्यामध्ये गुलमरवाडी, भगतवाडी, गोयेगाव, रावगाव, चिखलठाण, भाळवणी, देलवडी, राजुरी, रिटेवाडी, मांगी, पोटेगाव, वडाचीवाडी, दिलमेश्वर, गौंडरे, आवाटी आणि जेऊरवाडी या चौदा ग्रामपंचायतींचा समावेश आहे. तर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला जागा असलेल्या एकूण ग्रामपंचायती या पंधरा असून त्यांच्यामध्ये बिटरगाव श्री, पोथरे, निलज, पिंपळवाडी, करंजे भालेवाडी, झरे, निंभोरे, घोटी, ढोकरी, कोंढार चिंचोली, मोरवड, आळजापूर, पाडळी, कोळगाव, पोपळज आणि शेटफळ या पंधरा ग्रामपंचायतींचा समावेश आहे. सदर संपूर्ण सोडत प्रक्रिया ही अतिशय शांत वातावरणात आणि एकदम नियोजनबद्धपणे तहसीलदार शिल्पाताई ठोकडे यांच्या संनियंत्रणाखाली पार पडली. यावेळी बोलताना तहसीलदार शिल्पाताई ठोकडे यांनी सरपंच सोडत प्रक्रिया राबविण्यासाठी प्रशासनाने सर्व तयारी केली होती. यावेळी पारदर्शकतेवर भर दिला गेला. काही मुद्द्यावर कोणी प्रश्न विचारल्यास त्यांची योग्य माहिती देऊन समाधान केले गेले. त्यामुळे ही प्रक्रिया कोणत्याही आक्षेपाशिवाय पार पडली अशी माहिती दिली.